महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या ताफ्यातील गाडीवर दगडफेक करण्यात आली. यात एका वाहनाच्या काचा फुटल्या. दरम्यान या प्रकरणी राळेगाव पोलिसांनी एका अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. ही घटना 21 एप्रिल रोजी रात्री गांधी लेआउट राळेगाव येथे घडली. या प्रकरणी अज्ञात आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला. अतुल अशोक बांदेकर, राहणार गोळीबार चौक, बाजीराव गल्ली, नागपूर असे फिर्यादीचे नाव आहे. फिर्यादी हे विशाल हेडाव, राहणार नागपूर यांच्या मालकीची इनोव्हा वाहनाने गाडीवर ड्रायव्हर आहे. सोनल ट्रॅव्हल्स नागपूर यांच्या वतीने भाडेतत्वावर सदर वाहन मंत्री उदय सामंत यांच्या ताफ्यात दिले आहे. परंतु मंत्री हे दुसऱ्या गाडीमध्ये प्रवास करीत होते. दरम्यान राळेगाव येथील सभेच्या ठिकाणी असलेल्या VIP पार्किंगमध्ये एस्कॉर्टच्या गाडीसोबत इतर वाहने उभे असताना अचानक कुणीतरी अज्ञात इसमाने गाडीवर दगडफेक केल्याने काचावर मोठा अपघात होऊन काचेचे नुकसान झाले. सुदैवाने वाहनामध्ये कुणीही नसल्याने मोठी इजा मात्र टळली, अन्यथा जीवितहानी होऊ शकली असती. अज्ञात इसमाने जाणीवपूर्वक दगडफेक केली आहे. अशा तक्रारीवरून राळेगाव पोलिसांनी अज्ञात आरोपीवर गुन्हा दाखल केला आहे.